नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या काही हप्ते पडलेले आहेत, मात्र काही महिलांच्या खात्यात अजून पंधराशे रुपये आलेले नसल्याने महिला आणखीनही खूपच परेशानीत आहेत. जर आपला हप्ता येणार आहे का नाही, का आपला अर्ज बाद झाला, या सगळ्या गोष्टीची माहिती आज आपल्या व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि सविस्तर तुम्हाला माहिती मिळाल्यानंतर तुमच्या प्रश्न प्रश्नाची उत्तर जे आहे सर्व मिळून जातील. सुरुवात करूया योजनेबद्दल. आता बघा, हा बारावा हप्ता होता, त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणासाठी दोन हजार चोवीसमध्ये योजना सुरू केली होती आणि पंधराशे रुपये प्रति महिला म्हणजेच अडीच कोटी महिलांना याचा लाभ दिला होता. आणि तुम्हाला माहीत असेल, ह्या लाभामध्ये जे आहे सुरुवातीला छाननी केलेली नव्हती, असे बरेच गैरप्रकार नंतर समोर आले. मात्र आता मा मागच्या महिन्यापासून सरकारने छाननीची प्रक्रिया एकदम कडक केलेली असल्यामुळे आता आम्हाला लाभ भेटेल का या प्रश्नाचं उत्तर जे आहे महिलांना पडलं आहे. आता मात्र परवापासून म्हणजेच जवळपास दिनांक चार पाच सहा तारखेपासून जे आहे तर पैसे पडायला सुरुवात झाली आहेत. मात्र काही जिल्ह्यांमध्ये काही महिलांना आणखीनही पैसे मिळालेले नाही आहेत. या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्याला पाहिजे आहेत. सुरुवात तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकारने अर्ज छाननी जी आहे मोठ्या प्रमाणात केलेली आहे. मात्र तुम्हाला घाबरायची सुद्धा गरज नाही आहे, कारण आपण जर कोणत्याही गोष्टीला अपात्रतेला असतो तर मात्र आपण का कार असेल आपल्या नावावर, आपण सरकारी कर्मचारी असो, आपलं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल तर ठीक आहे, एखाद्या वेळेस विचार करू शकतो, पण फायनल नाही. आणखीनही सांगतो, फायनल नाही. आता जसा मला रिपोर्ट भेटला त्या रिपोर्टनुसार जे आहे काही जिल्ह्यांमध्ये काही महिलांनाच आत्ता लाभ भेटलेला आहे, त्यामुळे घाबरायची सध्या गरज नाही आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणखीनही लाभ पडला नाही आहे. काही जिल्ह्यांमध्ये काही महिलांना लाभ भेटला आहे. आणि यानंतर मात्र काही प्रश्न येतात, बँक खात्यात पैसे जमा होणार का, यानंतर लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. ही तर तुम्हाला मी सगळ्यात I am P गोष्ट सांगितली होती, मागचा महिना झालं ओरडू ओरडू सांगत आहे की ही छाननी खूप स्ट्रिक्ट होणार आहे आणि यामध्ये अडीच लाखाच्या वरचं उत्पन्न असणारी महिला बाद, यामध्ये ज्या महिलेच्या नावावर कार असेल ती बाद, यामध्ये ज्या महिलेच्या घरात एखादा मोठा सरकारी कर्मचारी असेल आणि तो टॅक्स भरत असेल, टॅक्स पेयर असेल, ती बाद महिला. आणि यानंतर मात्र अशा गोष्टी ज्या आहेत आता समोर येणारच झाल्या. मात्र अद्याप काय चालू आहे या गोष्टीचं सविस्तर माहिती देतो, त्यामुळे सध्याच घाबरायची गरज नाही आहे. तुमचं नाव वगळलं गेलंय का, मग अधिकृत वेबसाईटला आपण चेक करू शकतो, आपल्या पोर पोर्टलला जे आहे आपण तपासू शकतो. पोर्टलला गेल्यानंतर नाही का आपल्याला जे आहे एक लॉग इन पोर्टल असतं अर्जदाराचं, तिथं मोबाईल नंबर पासवर्ड विचारतो, तोच नंबर आणि तोच पासवर्ड असतो ज्यावेळेस आपण फॉर्म भरण्यासाठी तयार केलेला असतो, तिथे तुम्ही तपासू शकता. नाव तपासण्याची प्रक्रिया जर तुम्हाला पाहिजे असेल तर अधिकृत वेबसाईटला भेट द्याय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटला भेट द्यायची. अंतिम फायनल लिस्ट नारी शक्तीवर सुद्धा आपला फॉर्म तपासू शकता.
फायनल लिस्ट सिलेक्शनवर जायचं, नोंदणीकृत मोबाईल नंबर व कॅप्चा कोड टाकायचा आणि यानंतर मात्र ओ टी पी आल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपल्या फॉर्ममध्ये जे आहे काही त्रुटी आहे का. यानंतर मात्र सरकारी म-, नोकरीतील महिलांना लाभ नाही, नवा निकषानुसार नोकरी करणाऱ्या महिलांना योजनेतून वगळलेलं आहे. आणि ही सगळ्यात मोठी बाब आहे. सरकारी नो-, नोकरीवाल्या महिला, चारचाकीवाल्या महिला आणि ज्या महिलांच्या घरात कोणी टॅक्स भरत असेल त्या महिलांना वगळण्यात आलं आहे. आणि मात्र आता बहिणी खूप घाबरल्या आहेत की बऱ्याच जणांच्या खात्यात पैसे नाही आले. मात्र ही घाबरायची गरज नाही आहे, कारण सुरुवातीला काही जिल्ह्यातच पैसे पडले आहेत. काही जिल्ह्याचे जसं काही मला खबर जशी कळते तशी नाशिक, अ, पुणे, यानंतर मात्र, अ, नांदेड, अ, यानंतर मात्र जालना असे, असे काही जिल्हे आहेत. अ, इकडे नागपूर साईडला नागपूर, अ, यानंतर बुलढाणा असे काही जिल्हे आहेत की अद्यापही तिथे पैसे पडले नाहीत असं लक्षात येतं. आणि सुरुवातीला सरकारने एक टप्पा टाकला, त्यानंतर शनिवार आला. शनिवार आल्यानंतर मात्र तो काही सॅटरडे वगैरे सुट्टी असेल किंवा अर्धा काही असेल, यानंतर मात्र संडे आला, रविवार आला. त्यामुळे जे आहे आरा ज्या बहिणीचे म्हणजे तीस टक्के बहिणीचे पैसे जे आहे सुरुवातीला वाटप झाले, आता वीस टक्के बहिणीचे आज पडतील आणि यानंतर मात्र पन्नास टक्के उर्वरित बहिणीचे एक दोन दिवसात पडतील. त्यामुळे अद्यापही आपल्याला भ्यायची गरज नाही आहे. यामुळे अकरा, अ, जे आहे तुम्ही, अ, बारावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येईल त्याची चिंता करू नका. मात्र ज्या बहिणींना आणखीनही वाटत आहे की आमचा फॉर्म, अ, रिजेक्ट होऊ शकतो का, काही प्रॉब्लेम येईल का, त्यांच्यासाठीच जे आहे सांगत आहे की तुम्ही एकदा नारी, अ, शक्ती पोर्टलवर जाऊन किंवा लाडकी बहीण योजनेच्या मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या ह्याच्यावर यादी तपासू शकता. नाहीतरी दोन दिवस तुम्ही वाट बघू शका शकता. दोन दिवसात जे आहे तुम्हाला तुमचा हप्ता भेटून जाईल. माझ्या माहितीप्रमाणे सुरुवातीचा हप्ता जे आहे बारावा काहीच महिलांना गेल्यामुळे जे आहे बऱ्याच महिलांना हप्ता पोहोचला नाही आहे. मोठे मोठ्या जिल्ह्यात हप्ता पोहोचला नाही आहे. जे मागास जिल्हे, छोटे जिल्हे आहेत तिथे हप्ता पोहोचवला गेला आहे. त्यामुळे जे आहे काही मला महिलांना संभ्रम झालेला आहे की आम्हाला आमचे नाव यादीतून कट झालं का. अशातला आणखीनही प्रकार नाही आहे. नाव कट होईल, लिस्ट येईल, ही नंतरची बाब राहिली. मात्र दोन दिवस थांबा, दोन दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर जे आहे ते भेटून जातील. त्यामुळे चिंता करू नका, <clears throat> घाबरू नका. दोन दिवसामध्ये जे आहे तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. मी जशी माहिती घेतली तशी, अ, सोलापूर एक जिल्हा आहे, नांदेड एक जिल्हा आहे, परभणी, अ, परभणीला आलेले आहे, जालना एक जिल्हा आहे, बुलढाणा, परत नागपूर, परत पुणे, अ, यानंतर मात्र, अ, मला वाटते संभाजीनगर, असे काही सात आठ जिल्हे मोठे मोठे आहेत ज्यामध्ये आणखीनसुद्धा, अ, लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे गेले नाहीत. आणि एक गोष्ट जी मला कॉमन कळालेली आहे, ज्या लाडक्या बहीण समजा पन्नास वर्षाच्या वर आहेत पन्नास ते साठ मधल्या त्यांच्या खात्यात जास्त करून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि ज्यांचं वय कमी आहे, तीसच्या चाळीस पस्तीसच्या खाली, त्यांच्या खात्यात सध्या राहिले आहेत. मात्र सरकार हे सगळं पूर्ण करणार आहे. दोन दिवस लागतील, रविवारमध्ये आला, त्यामुळे तुम्ही घाबरायची गरज नाही आहे. उद्या नाहीतरी परवा तुमच्या खात्यात पैसे पडणार म्हणजे पडणार. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर नक्की लाईक करा. लाडक्या बहिणीच्या नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि घंट्याचं बटन दाबा.